नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण जे अगोदर व्हिडिओ बनवला होता बी फार्मसीच्या थर्ड राऊंड कॅप राऊंड थ्रीबद्दल, या अगोदर मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत आणि तुम्हाला सांगितलेलं होतं की दोन तीन दिवसामध्येच नोटिफिकेशन येणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कालपासून कमेंट येत होत्या, सर अजून नोटिफिकेशन आलेलं नाही. आजसुद्धा कमेंट आल्या, तर मी त्यांना सांगत होतो की आजच नोटीस येणार आहे आणि तुम्ही तो शेड्यूलचा व्हिडिओ बघू शकता. मी तुम्हाला बातमी शेअर केली होती, तो आय बटनमध्ये मी दिलेला आहे. मी तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये कॅप राऊंड थ्रीचं शेड्यूल थ्रीचं शेड्यूल येणार आहे हे नक्की सांगत होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे शेड्यूल आज आलेलं आहे त्याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. काय डेट आहेत, यादी केव्हा लागणार आहे आणि यादी लागण्यानंतरसुद्धा आपल्याला अपडेट मिळणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर कॅप राऊंड थ्रीबद्दल सी ई टी सेलने आजच नोटीस जारी केलेली आहे. सध्या आपण सी ई टी सेलच्या वेबसाईटवर आहोत. तर या ठिकाणी इम्पॉर्टंट डेट्स आहेत बघा. या ठिकाणी आपण स्क्रॉल केलं, खाली स्क्रॉल करून खाली गेलो की बघा display of provisional vacant seat cap round थ्रीबद्दल दिलेलं आहे. Provisional vacant seats for cap round three हे सहा डिसेंबरला आपल्याला रिक्त जागा कळणार आहेत. त्यानंतर पुढची महत्त्वाची तारीख आहे online submission option form for cap round three log in by candidate. तुमच्या लॉग इनवरनं तुम्ही सात डिसेंबर दोन हजार चोवीस ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, सात आठ नऊ या तीन दिवस आपण ते आपले ऑप्शन भरू शकणार आहोत. त्यानंतर पुढची महत्त्वाची डेट आहे display of provisional allotment of cap round three. Provisional allotment तुम्हाला बारा डिसेंबरला कळणार आहे. या ठिकाणी प बघा तुम्ही इथे बारा बारा दोन हजार चोवीसला तुमची यादी प्रसिद्ध होणार आहे कॅप राऊंड थ्रीची. बरेच विद्यार्थी कॅप राऊंड थ्रीची वाट बघत होते, तर तो दिवस आज आलेला आहे. त्यानंतर पुढची तारीख महत्त्वाची आहे accept accepting to the offered seat by candidate through his log in allotment cap round three. याची तारीख आहे तेरा बारा दोन हजार चोवीस ते सोळा बारा दोन हजार चोवीसपर्यंत आपण eligible candidate participate in round three is allotted seat first time shall self veri verify the seat allotment as per nine A above the candidate have have been allotted the seat first time in round three. जर पहिल्या वेळेस तुम्हाला अलॉट झालं असेल तर shall pay the seat acceptance fee through his her log in. Acceptance fee आपल्याला पे करायची आहे.
त्यानंतर reporting to the allotted institute याची तारीख आहे तेरा डिसेंबर ते सोळा डिसेंबर पाच वाजेपर्यंत. आणि फॉर गव्हर्मेंट गव्हर्मेंट एडेड इन्स्टिट्यूटसाठी बघा, vacant seat if any at institute respective institute will complete activity the following manner. काही नियम दिलेले आहे तिथं. डिस्प्ले ऑफ व्हॅकंट सीट, त्याच्यानंतर invite application, carry out complete admission process by the following government admission rules. तर हे जे याच्या तारखा आहेत अठरा डिसेंबर ते तेवीस डिसेंबरपर्यंत. त्यानंतर cut off date for all type of admission in the academic year चोवीस पंचवीस, तेवीस डिसेंबर ही आपली कट ऑफ डेट आहे. या तारखेच्या आतच आपल्या सगळ्या प्रोसेस होणार आहेत बी फार्मसीच्या, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. ह्या तारखा अत्यंत महत्त्वाच्या आहेत तुमच्यासाठी. For institute last date of uploading data कॉलेजसाठी आहे ते, त्यांची पण सुद्धा तारीख आहे तेरा. तर अशा प्रकारे हे कॅप राऊंड थ्रीचं शेड्यूल आलेलं आहे मित्रांनो बी फार्मसीचं. आणि ते शेड्यूल आपण या अगोदरच सांगितलं होतं तुम्हाला की लवकरच येणार आहे आणि ते आलेलं आहे. आपण आता तुम्ही तुमच्या लॉग इनवरनं तुमचे चॉईस फिलिंग करू शकता. सर्व विद्यार्थ्यांना पुढील यादीसाठी शुभेच्छा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पाठवा. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.